आपण जो जेजुरी नगरपालिकेच्या कामकाजावरती किंवा जेजुरी नगरपालिकेचं जे कामकाज चालू आहे, जो वारंवार आपण उच्चार करत आहात की जेजुरी नगरपालिकेचं काम भोंगळ कारभार कायमस्वरूपी चालू असतो, तर यावर आपलं ठाम मत काय आहे?
खरं तर मी पुराव्याशिवाय कुणाला काही बोलत नाही. मी एक 15 दिवस झालं आरोग्य टेंडर चाललं आहे, त्याच्यावरती मी आता काम चालू केलंय की तो कारभार म्हणजे जे टेंडर निघाले त्याच्यात खूप काही चुका असतानाही खोटी प्रतिज्ञापत्र देऊनही त्यालाच टेंडर दिले गेले. याच्यावर माझं आता खूप नगरपालिकेशी चर्चा आणि वाद असं म्हणता येईल ते चालू आहे. त्याच्यातच ते चालू असताना एक ह्याच विषयासंदर्भात एक पत्र नगरपालिकेला गेलं होतं, ते पॉकेट बंद पत्र गेलं होतं. तो लांबचा विषय नाहीये, तो 27 तारखेचा विषय, आज 29 तारीख आहे. 27 तारखेला बंद पॉकेटातलं पत्र नगरपालिकेत जातं आणि ते पत्र मुख्याधिकाऱ्यांसाठी गेलेलं पत्र बंद पॉकेटातलं ते संध्याकाळी सगळीकडे व्हायरल कसं होतं? आचारसंहिता चालू आहे, तुम्ही म्हणता सगळ्या नियमावलीला आता आचारसंहिता आहे, मग आचारसंहिता चालू असताना ते मुख्याधिकाऱ्यांचं पत्र फोडलं कुणी? त्याच्या फुटेज मिळतील का आणि त्या बघितल्या जातील का? त्याच्यावर सीओ आता काय त्याच्यावरती ते कारवाई करणार आहे, ते आम्हाला मिळेल का आणि कळेल का? बरोबर. दुसरा विषय असा आहे की जे स्वच्छतेचं टेंडर आहे आत्ताचं, त्याच्या संदर्भात आम्ही वारंवार, मी एकटीच नाही, गावातल्या बऱ्याच लोकांनी त्याच्याबद्दल विचारणा केली, तर त्यांचं म्हणणं आलं की बाबा मी नियमात करतोय म्हणून. तर ते नियमात त्यांना आम्ही प्रश्न विचारला होता की तुम्ही आम्हाला उत्तर कधी देणार आहे, तेही आम्हाला अजून त्यांचं मिळालेलं नाहीये. अजून असा विषय राहिला की जेजुरीमध्ये पाण्याचा भीषण प्रश्न चाललाय, 12-13 दिवस झालं पाणी नाहीये. तर आम्ही विचारणा केलं, ते म्हणले की मी प्रत्येक डोर टू डोअर फिरलोय. मग ह्यांना गावातल्या लोकांनी असं सांगितलं की खूप पाणी आहे सर, आमच्या घरी या म्हणून, पाणी पिऊन जा, सरबत पिऊन जा म्हणून, असं काही झालं का? तुम्ही आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देण्यापेक्षा जर गावाला पाणी दिलं आणि पाण्याची सोय केली तर बरं होईल. कारण तुम्ही मधल्या काळामध्ये पेशवे तलावातून जो पाईपलाईनचा खर्च केला 1.25 कोटी रुपये, त्याचाही तुम्ही आम्हाला अजून उत्तर दिलेलं नाहीये. कारण तुम्ही अति पाण्याचं जेव्हा गैरसोय होईल तेव्हा ती पाईपलाईन उपयोगाला येईल असं उत्तर दिलं होतं, मग ह्या 10 दिवसात त्याचा उपयोग का नाही झाला? यासाठी आम्ही जेजुरीचा नगरपालिकेला भोगळगाभा म्हणतो.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.